जर 12वी पास असाल, ₹6,000 महिना, ITI diploma केलेल्या व्यक्तीला ₹8,000 महिना आणि ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेल्या व्यक्तीला ₹10,000 महिना सरकारकडून दिले जाणार आहे. कारण सरकारने बेरोजगार व्यक्तींसाठी सुरू केलेली आहे नवीन योजना. तुमचं वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असेल का? तर तुम्ही 12वी पास आहात का? तुम्ही ग्रॅज्युएट आहात का? किंवा तुम्ही ITI diploma काही केलेलं आहे का? असं असेल तर त्या त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला आता महिन्याला सरकारकडून पैसे मिळणार आहे. याबद्दल या ज्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत याविषयी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि दर महिन्याला सरकारकडून हे पैसे आपल्याला कसे मिळवता येतील याची माहिती जाणून घ्या. आता काय व्हिडिओला काही वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बेरोजगार आहात का आणि स्वावलंबी होण्याचं स्वप्न पाहत आहात का? तर आता महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी दिलेली आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ही एक अशी एक योजना आहे जी तुम्हाला कामाच्या जागी प्रशिक्षण देते आणि त्याबद्दल तुम्हाला मासिक वेतन पण मिळतं, म्हणजे शिक्षणही आणि पैसाही. आणि हे पैसे थेट तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत ट्रान्सफर केले जातात. 2024-25 या आर्थिक वर्षापासून पुण्यामधून लोकप्रिय झालेली ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण पक्ष यांच्या संयुक्त उपक्रमाने राबवण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण दिले जाते, जे त्यांच्या कौशल्य वाढीसाठी 6 महिन्यापर्यंत पुरवले जाते. हे प्रशिक्षण औद्योगिक आणि इतर क्षेत्रात रोजगार क्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त असते. योजनेसाठी संपूर्ण अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरला जातो. तुम्ही किती दिवस कामावर गेलं याची हजेरी, स्टायपेंड, प्रशिक्षण सगळं काही ऑनलाईन आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडलं जातं. वय वर्ष 18 ते 35 मध्ये कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. शिक्षण कमीत कमी 12वी पास, ITI केलेला असावा, डिप्लोमा केलेला असावा, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले असतील तरी सुद्धा या योजनेसाठी पात्र होऊ शकतात. महाराष्ट्र राज्यातील कायमस्वरूपीचा रहिवासी असणे गरजेचे आहे. नोंदणी करताना आधार कार्ड वापरून केले जाते. तुमचं आधार कार्ड म्हणजे बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. DBT मार्फत योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचला जातो. या वेबसाईटवर जाऊन जॉब सीकर म्हणून नोंदणी करावी. आधार नंबरने OTPद्वारे व्हेरिफिकेशन करून लॉग इन करता येते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याची निवड करून तिथे पर्सनल इन्फॉर्मेशन, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, तुमचं शिक्षण किती झालंय, बँक खात्याची माहिती, ही सगळी माहिती भरावी लागते. सोबतच आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात, जसे आधार कार्ड, तुमचे जे काही शैक्षणिक प्रमाणपत्र असेल, बँकेचं पासबुक, पत्त्याचा पुरावा इत्यादी माहिती. त्यानंतर फॉर्म तपासून सबमिट करावा लागतो आणि भविष्यात वापरण्यात येणाऱ्या प्रिंटआउट काढून स्वतःजवळ ठेवावी. आणि तुम्ही आता फॉर्म सबमिट केल्यानंतर विभागातर्फे त्याची तपासणी केली जाणार. त्याच्यानंतर तुम्ही तुमची निवड झाली आहे, तुम्हाला SMSद्वारे संपर्क केला जाणार. निवड झाल्यानंतर 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलं जातं, त्यासाठीचं एक वेतन पण दिलं जातं.
6 महिन्याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला पाहिजे तो व्यवसाय सुरू करता येतो. आता स्टायपेंड किती कालावधीसाठी असतो, दर महिना दिली जाणारी असेल, कमीत कमी किती कालावधीसाठी असेल, तर जास्तीत जास्त 6 महिन्यासाठी. या योजनेअंतर्गत 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रत्येक उमेदवाराला दिले जाते. त्यासाठी ठरलेल्या स्टायपेंडसुद्धा तितक्याच कालावधीसाठी दर महिन्याला दिलं जातं. हे स्टायपेंड शैक्षणिक पात्रतेनुसार असतं, म्हणजे 12वी पास असेल ₹6,000 महिना, ITI diploma केलेला असेल तर ₹8,000 महिना, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर ₹10,000 महिना असं दिलं जातं. पण ते एक अट आहे, जर प्रशिक्षणाअंतर्गत महिन्याला तुम्ही 10 दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असाल तर त्या महिन्याचा स्टायपंड तुम्हाला दिला जाणार नाही. प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर तुम्ही लगेच त्याचं सोडलं ते तुमची पात्रतासुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे तुम्ही 6 महिन्याचं प्रशिक्षण घेणार असाल आणि ते पूर्ण करणार असाल तरच या योजनेसाठी तुम्ही अर्ज करा. आता कोणत्या उद्योगाचं आणि कोणत्या आस्थापनेच्या अंतर्गत आपल्याला प्रशिक्षण मिळेल? तर उद्योग किंवा आस्थापना महाराष्ट्र राज्यात कार्यरत असायला पाहिजे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वेबसाईटवरती म्हणजे महास्वयं वेबसाईटवरती नोंदणीकृत असावे. या उद्योगाची किंवा आस्थापनेची स्थापना ही कमीत कमी 3 वर्षापूर्वी झालेली असावी. EPF, ESIC, GST, GPIT, उद्योग आधार, सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन याची आवश्यक कायदेशीर अशी नोंदणीसुद्धा झालेली असावी. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यासाठी जर प्रशिक्षण घ्यायचं असेल, त्यामुळे आजच ऑनलाईन अर्ज करा आणि या योजनेचा नक्की लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच पुढे महत्त्वपूर्ण योजनेमध्ये, माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.